कोरोना काळात देगलूर मतदारसंघाचे आमदार रावसाहेब अंतापूरकर यांचं निधन झालं होतं. आज त्यांच्या तृतीय स्मृतिदिनानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आमदार जितेश अंतापूरकर यांनी त्यांच्या स्मृतीस्थळी अभिवादन केले. साहेब गेल्याची कमी आमच्यासह सर्वसामान्य जनतेला वाटत आहे. मतदारसंघात विकासाची पोकळी निर्माण झाली होती, ती मी भरून काढण्याचा प्रयत्न करतोय. माझ्या आमदारकीच्या माध्यमातून साहेबांची अपूर्ण स्वप्न पूर्ण करणार आहेत, असे मत आमदार जितेश अंतापूरकर यांनी व्यक्त केले.
माझे वडील स्वर्गीय आमदार रावसाहेबजी अंतापूरकर साहेब यांचं तिसरं हे पुण्यस्मरण आहे. त्या कार्यक्रमानिमित्त आज इथे देगलूर बिलोलीतील तमाम मायबाप जनता या ठिकाणी उपस्थित आहे. कोरोनामध्ये वडिलांचं दुःखद असं निधन झालं. त्यांच्या जाण्यामुळे मतदारसंघात फार मोठी पोकळी निर्माण झालेली होती. निश्चितच त्यांनी जे कार्य केलं, त्यांचा जो विचार होता, मतदारसंघामध्ये त्यांनी जी तळागाळात जाऊन ती स्वतःबद्दलची नाळ जोडलेली होती, त्या सर्वांमध्ये ते दुःख होतं. आज त्यांच्या जाण्यानंतर या देगलूरच्या तमाम मायबाप जनतेनं त्या ठिकाणी त्यांच्याच परिवारात मला निवडून देऊन देऊन भरघोस मतांनी असा आशीर्वाद त्यांनी दिलेला आहे व त्यांचंच कार्य आज पुढे घेऊन जाण्याचा मी माझ्या वतीनं प्रामाणिकपणे प्रयत्न या ठिकाणी करीत आहे. त्यांच्या काळात अनेक विकास कामांसाठी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्याकडे बरीच कामं अशी प्रस्तावित केली होती व सा साहेबांनी ती कामं त्यांच्या पुढच्या वेळेत त्यांनी ती लगेच मंजूर करून ती बरीच कामं मार्गी लागलेली होती. स्थगितीमुळे थोडीशी अडचण आली होती. निश्चितच भविष्यकाळात ती आज कामं लवकरात लवकर आज पूर्ण होत आहेत. आरोग्याच्या सुविधा असतील, शिक्षणाच्या सुविधा असतील, तसेच गोरगरिबांची सर्वसामान्यांची कामं असतील, ती सुद्धा या ठिकाणी मार्गी लागलेली आहेत. अशा प्रकारे या ठिकाणी काम वेळोवेळी चालू आहे. या ठिकाणी येत्या काळात वडिलांनी जी स्वप्न या मतदारसंघाच्या प्रती बघितली होती, या भागातल्या विकासाच्या संदर्भात असेल, सर्वसामान्यांच्या गोरगरिबांच्या प्रश्नांच्या संदर्भात असतील, शिक्षणाच्या संदर्भात असेल, ही सर्वच कामं मी माझ्या वतीनं पूर्ण शेवटच्या श्वासापर्यंत पूर्ण करण्याचा माझा.
Tanaji Shelgaonkar, star Maharashtra news, Nanded.